नमस्कार. आज 13 ऑगस्ट 2024 आपण आहोत Nashik कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दुपारच्या लिलावाचे बाजारभावाचे अपडेट घेण्यासाठी. आपल्यासोबत आहे नितीन कोरडे.
नितीन कोरडे. कोरडे.
ते दुपारच्या लिलावात होते. काय परिस्थिती होती आजची वांगे आणि काकडी वगैरे?
गावठी मालाची बाजार होती आज 600 पासून 750 रुपयापर्यंत.
हां हां
लाल वांग्याची 3-3.5 लाईन असून सुद्धा गुजरातला चांगला भाव असल्या कारणाने 650 रुपयापासून तर 800 रुपयावर उंचक्क बाजार आहे लाल वांग्याचा.
हो.
आणि बाकीची काकडीची परिस्थिती थोडीशी डाऊन आहे, पण चांगले काकडे आहे 400-450 रुपयापर्यंत चांगले काकडे आहे. आणि हा बाजारभाव श्रावण महिन्यापर्यंत पूर्ण टिकून राहण्याची शक्यता आहे.
आणि पुढे येते ना गणपती पित्राचं चांगली मागणी असते कारल्याला आणि या दोडक्या वगैरेला. तर ठीक आहे मित्रांनो, बघूया बाकीच्या पुढील इतर मालाचा आपण आढावा घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. फोटो.
काका, काय भाव गेले वांगे? 700. हे 600 आहे का?
काय भाव गेले रे?
कुठले आहे दादा? काय रे दादा, कुठले म्हटलं? काय भाव गेले? 425.
40, 50, 60, 70, 80, 90, 38, 5, 10, 1, 2, 3, 25, 30, 40, 50, 39, 5, 1, 2, 37.5, 3, शामू 10, 5, 4, 400, 500.
काका, तुमची आहे की शिमला? तुमची आहे? काय भाव गेली?
6300, 6600.
20 जाळ्या ना? 330 पडली ना?
5.
झाली काका. पंचे पंचे.
5000. 51, 5, 52, 5, 53, 5, 54, 5, 55, 1, 2, 5, 10, 20, 56, 5, 10, 20, 57, 5, 10, 1, 2, 58, 1, 2, 5800 रुपये तीन वार. प्रसाद साडे पावणे हजार, सव्वा साडे पावणे 11.
कुठले आहे दादा? काय भाव गेली काकडी? काय भाव गेली? 800, 400.